सॅल्यूट पोलीस काका. व्हिडिओ पाहिल्यावर तुमच्याही तोंडून निघेल हे वाक्य. पोलीस विभागाला घेऊन जनतेत नेहमीच चीड पाहायला मिळते, कारण या विभागातील कर्मचारी आणि अधिकाऱ्यांकडून जनसामान्यांना अत्यंत खालच्या दर्जाची वागणूक दिली जाते. पण प्रत्येक ठिकाणी वादाला अपवाद असतात. पोलीस विभागात देखील काही अधिकारी आणि कर्मचारी माणुसकी जपणारे आहेत. सध्या सोशल मीडियावर माणुसकीचा परिचय देणाऱ्या एका पोलीस कर्मचाऱ्याचा असाच एक व्हिडिओ व्हायरल झाला आहे. ते पाहून तुम्ही देखील त्या पोलीस कर्मचाऱ्याचे कौतुक कराल. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, एक RPF जवान एका शारीरिकदृष्ट्या अपंग वृद्ध व्यक्तीला खांद्यावर घेऊन ट्रेनमध्ये जाताना आणि नंतर त्याला सुरक्षितपणे ट्रेनमध्ये चढवून परतताना दिसत आहे. खरं तर ट्रेन सुटण्याची वेळ झाली होती आणि कुबड्यांच्या मदतीने चालणारा वृद्ध माणूस वेगाने चालण्याचा प्रयत्न करीत होता. पण तेवढ्यात एका RPF जवानाला तो दिसतो. तो त्याच्याकडे येतो आणि त्याच्या कुबड्या हातात घेतो आणि त्याला खांद्यावर उचलतो. व्हिडिओमध्ये तो वृद्धाला खांद्यावर घेऊन ओव्हरब्रिज आणि पायऱ्या ओलांडून धावत जातो आणि नंतर त्याला ट्रेनमध्ये चढवतो असे दिसते. व्हिडिओच्या शेवटी तो भारावलेला वृद्ध RPF जवानाच्या डोक्याला हात लावताना दिसतो. Xवर पोस्ट केलेला हा व्हिडिओ व्हायरल होत आहे. हा व्हिडिओ आतापर्यंत हजारो वापरकर्त्यांपर्यंत पोहोचला आहे. व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमध्ये वापरकर्त्यांनी पोलिसांचे खूप कौतुक केले आहे. लोकांमध्ये माणुसकी अजूनही जिवंत आहे यावर वापरकर्ते सहमत असल्याचे दिसून आले.